जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
थंडीची चाहूल आणि कार्तिक महिना असं समीकरण अगदी तंतोतंत जुळतं. अशा कार्तिक महिन्यात दीपोत्सवाचं आयोजन हे ठरलेलं असतं. अंधारातून प्रकाशाकडे नेणारा हा सण म्हणतात. या महिन्यात आपल्याला नदी घाट परिसर, मंदिर परिसरात दिव्यांचा झगमगाट पाहायला मिळतो. अशाच पद्धतीने इंगळी तालुका हातकणंगले येथे पंचगंगा नदी घाट व श्री दत्त मंदिर परिसरात गुरुवारचा औचित्य साधून कार्तिक दीपोत्सव सोहळा करण्याचं इंगळी गावचे मुलुकी पोलीस पाटील श्री पोपट पाटील यांच्याकडून आयोजन करण्यात आलं होतं. इंगळी गावचे मुलुकी पोलीस पाटील श्री पोपट पाटील यांच्या हस्ते दीपपूजन करून पंचगंगा घाटावर दिव्यांची रोषणाई करण्यात आली. तदनंतर श्री दत्त मंदिर व परिसरात दिव्यांच्या प्रकाशाने पंचगंगा नदी घाट व श्री दत्त मंदिर परिसर उजळून निघाला. नंतर इंगळी गावचे मुलुकी पोलीस पाटील श्री पोपट पाटील यांच्या हस्ते आरती करण्यात आली व प्रसादाचं वाटप करण्यात आलं. प्रत्येक पौर्णिमेला सायंकाळी 7 वाजता दत्त मंदिरात पालखी सोहळा आयोजित केला जातो. मंदिर व समाधी परिसरात पालखी प्रदक्षिणा घातली जाते. भाविकांकडून प्रत्येक पौर्णिमेला महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. पालखी सोहळ्यात गावातील दत्तभक्त, तरुण, ज्येष्ठ नागरिक, बालक, भजनी मंडळ उपस्थित असतात. तसेच श्री दत्त जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. असंख्य भाविक या भक्तिसुख सोहळ्याचा लाभ घेतात. या कार्तिक दीपोत्सव सोहळा प्रसंगी इंगळी गावचे मुलुकी पोलीस पाटील श्री पोपट पाटील, डॉक्टर भीमराव पाटील, महादेव चौगुले महाराज, आनंदा कोगले पाटील, दुर्योधन लोहार, बाळासो खातेदार चौगुले, प्रतीक पाटील, भैया गुरव, बालक, ज्येष्ठ नागरिक आदी भाविक भक्तांनी उपस्थित राहून दीपोत्सव, आरती व दर्शनाचा लाभ घेतला. सत्यमुख प्रतिनिधी मयूर प्रभू, इंगळी, तालुका हातकणंगले.
चिंतन गुरुदेव दत्त गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत.
दत्त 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 दिगंबर दत्त.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत, ना प्रारंभ मध्य नसे काही अंत.
दत्त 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 गुरुदेव दत्त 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 दिगंबर दत्त.
ओ ही लीला गम्य असे दिव्य शांत, दिसे भव्यता ही तुझी मूर्तिमंत. नाम
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.